नमस्कार, हरिओम मोटर्स गेवराई बीड यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज माझ्याकडे विक्रीसाठी मॅसी फरगुशन कंपनीचा 7250 Di मॉडेल वर्ष 2013 नोव्हेंबर महिन्याचा विक्रीसाठी आलेला आहे. ट्रॅक्टर पॉवर स्टेरिंगमध्ये असून साईड गिअर आहेत व ऑइल ब्रेकमध्ये आहे. ट्रॅक्टर 48 हॉर्स पॉवरमध्ये येतो. टायर साईज 13 मध्ये आहे. ट्रॅक्टर टॉप कंडिशनमध्ये आहे. ट्रॅक्टरचे टायर साईज जवळपास 60%च्या आसपास आहे. ट्रॅक्टरमध्ये कोणत्या प्रकारचा मेंटेनन्स नाही आहे. ट्रॅक्टर नील आहे. पार्टीने ऑफर 2,70,000 दिलेली आहे, जी समोरासमोर थोडेफार कमी जास्त होतील. लोकेशन गेवराई तालुकापासून 50 किलोमीटर अंतरावर. ट्रॅक्टरचे ऑल टायर कंडिशनमध्ये आहेत. ट्रॅक्टरवर लोन सुविधा उपलब्ध आहे. 1,50,000 भराल तर ट्रॅक्टर ताब्यात मिळेल. उर्वरित रकमेचा लोन करून मिळेल. धन्यवाद.